जर मी तुम्हाला सांगितलं की एक दिवस दत्तात्रेयांनी स्वतः मानवरूपात जन्म घेण्यासाठी एका आईची धर्मपरीक्षा घेतली होती, तर? हो, ही कथा आहे त्या दिव्य अवताराची, भगवान दत्तात्रेयांचे पहिले अवतार श्रीपाद श्रीवल्लभ. आंध्र प्रदेशातील पिठापूर, एक शांत, पवित्र आणि देवभूमीसारखं गाव. इथे राहत असलेले एक दाम्पत्य, अप्पळराज शर्मा आणि सुमती महाराणी, अत्यंत धार्मिक, दयाळू, पण मनात एक मोठी वेदना. त्यांचे दोन्ही मुलगे, एक अंध आणि दुसरा विकलांग. पितृपक्षाचा दिन. घरात सुमती स्वयंपाक करत होती. अशातच दारात आले एक दिव्य तेजस्वी संन्यासी. ते म्हणाले, ओम भवती भिक्षाम देही. असे म्हणताच सुमती बाहेर आली व नम्रपणे म्हणाली, हे स्वामी, आज पितरांना अर्पण करायचं आहे. पितृरूपी ब्राह्मणांनी भोजन ग्रहण केल्याशिवाय मी कोणालाही भिक्षा देऊ शकत नाही. संन्यासी शांतपणे हसले, कारण ते दुसरे कोणी नसून स्वयं दत्तगुरू होते. क्षणभर द्विधा, पण धर्म मोठे. सुमती म्हणाली, स्वामी, पितृकर्म आधी, पण भिक्षेविना आपणास परतवणे धर्मास अमान्य आहे. संन्यासी प्रसन्न झाले आणि म्हणले, आई, तुझे पितर तुझ्या धर्मनिष्ठेने प्रसन्न झाले. आज तू मला भिक्षा दिलीस, माग तुला हवं ते. सुमती रडू लागली. मला दोन मुले आहेत, पण एक आंधळा व एक अपंग आहे. भगवान दत्तात्रेय चरणी एकच प्रार्थना आहे, आम्हाला एक बुद्धिमान, तेजस्वी आणि समर्थ मुलगा द्यावा. तपस्वी तथास्तु म्हणाले व मी तुझ्या पोटी जन्म घेईल असा आशीर्वाद देताच ते गुप्त झाले. ती घरात आली आणि पतीला सगळं सांगती व दोघांनी देवाचे आभार मानले. काळ लोटला. सुमती गर्भवती झाली. घरभर आनंद, भक्तिभाव, मंगलघटिका. आणि मग आला तो क्षण. भाद्रपद शुद्ध दशमी, गुरुवार. पिठापूरच्या भूमीवर जन्मला दत्तात्रेयांचा पहिला अवतार, श्रीपाद श्रीवल्लभ. जन्मतःच तेज, दिव्यता आणि करुणेचा सागर त्यांच्या रूपात झळकत होता. बाल्यावस्थेतच त्यांनी अंध व विकलांग भावांना स्वास्थ्य दिलं. ज्यांच्यावर संकटे होती त्यांची वेदना दूर केली. लोक म्हणू लागले, हा सामान्य बालक नाही, हा तर साक्षात श्री दत्तगुरूंचाच अवतार आहे. परंपरेनुसार 8व्या वर्षी त्याचे व्रतबंध संस्कार करण्यात आले. आणि काय तो चमत्कार! ते चारही वेद उच्चारू लागले असे की जणू त्यांची रचना त्या बालकाने केली. 16व्या वर्षी श्रीपादांनी गृहत्याग केला. आई-वडिलांना वंदन करून ते जगकल्याणासाठी निघाले. पिठापूर, कुर्ला, कुरवपूर अशी स्थाने पावन करत. आजही लाखो भाविकांचा विश्वास आहे, श्रीपाद श्रीवल्लभांचे स्मरण जरी केले तरी संकटे, पापे, दुःख सर्व नाहीसे होतात. ही आहे दत्तात्रेयांच्या पहिल्या अवताराची पवित्र जन्मकथा. श्रद्धा असेल तिथे श्रीपादांचा अनुभव निश्चित येतो. श्री दत्त गुरुचरणी साष्टांग वंदन. कथा आवडल्यास लाईक, शेअर व Subscribe करा.